सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
मित्रांनो, आपल्या मागच्या 2-3 सकाळच्या भोंग्यामध्ये व्हिडिओमध्ये अनेक लोक म्हणले, काय आता सगळ्यांचे आत्मे बोलायला लावायचे काय म्हणले, म्हणजे सगळ्यांच्या आत्म्यांना बोलतं करताय काय, असे काही लोकांनी मला फोन केले. पण मित्रांनो, विषय तोच आहे, चर्चा तीच आहे, संतोष देशमुखची हत्या. आणि मित्रांनो, या संतोष देशमुखच्या हत्येतील जे काही संशयित सापडलेले आहेत त्या जवळपास 6-7 लोकांना मोका लागलेला आहे, मकोका. हा मोका लागला, पण अजूनही आमदार सुरेश धसांचं काही समाधान झालेलं नाही मित्रांनो. कारण सुरेश धसांचं एकच म्हणणं आहे की वाल्मिक कराडांना मोका माझ्या अंतर्गत त्यांच्यावर लागला पाहिजे, की जेणेकरून मोकाचे जे काही कायदे आहेत हे जामीन मिळत नाही सहजासहजी, चौकशीला भरपूर वेळ मिळतो, पोलिसांकडे वेळ मिळतो, असे अनेक मकोका याचे जे कायदे आहेत हे कायदे फार कडक आहेत, संघटित गुन्हेगारी. आणि मित्रांनो, वाल्मिक कराड गोपीनाथराव मुंडे यांच्याकडे असलेला एक घरगडी, फुलचंद कराडांनी वाल्मिक कराडांना आणून सोडलं लहानपणी की हा एक माझा जवळचा माणूस आहे, गोपीनाथराव तुमच्या हाताखाली राहू द्यायला, असा हा वाल्मिक कराड. वाल्मिक कराडांकडे कामं काय होती? चहा देणे, आलेल्या लोकांना बसा म्हणणे, घरातली सगळी कामं करणे, भाजी आणणे, वहिनी जे जे काही सांगतील. त्यावेळेस गोपीनाथराव मुंडे हे परळीमध्ये किरायने राहत होते, किरायने.
स्वतःचं घर सुद्धा गोपीनाथरावला नव्हतं मित्रांनो. म्हणजे एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये गोपीनाथरावांनी आपल्या राजकारणाच्या जीवनाची सुरुवात केली. आणि गोपीनाथराव मुंडे, प्रमोद महाजन आणि जयसिंगराव गायकवाड हे मित्र. आता मी ज्यावेळेस आताचं संभाजीनगर, त्यावेळेस औरंगाबाद या ठिकाणी शासकीय कला महाविद्यालयात शिकायला होतो, त्यावेळेस आमची बैठक ही गुलमंडीवर असायची. गुलमंडीवर बसाई यांचं रसाचं दुकान आणि तेलाचं दुकान. मित्रांनो, थोडंसं आज मला माफ करा, कारण मध्ये एक दोन दिवस मला इन्फेक्शन झालेलं आहे धुळीचं, त्यामुळे थोडासा आवाज आज व्यवस्थित येणार नाहीये, पण आज खुलून जाईल. पण हा एपिसोड आपण जरूर शेवटपर्यंत पहा, फार इंटरेस्टिंग एपिसोड आहे. पण मित्रांनो, आमचं बसाईंच्या तेलाच्या दुकानी, रसाच्या दुकानी आमची बैठक असायची. दररोज संध्याकाळी आम्ही सगळे गप्पा मारत बसायचो. जयसिंगराव गायकवाड, गोपीनाथरावांचे काही फोन, कारण ज्यावेळेस आम्हाला जयसिंगराव गायकवाड, माजी खासदार, माजी मंत्री महाराष्ट्र राज्याचे, लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, हे जयसिंगराव गायकवाड आमचे खास मित्र. आणि जयसिंगराव गायकवाड यांच्याविषयी सांगायचं म्हटलं म्हणजे अत्यंत कलाप्रेमी माणूस, एक दिलखुलास व्यक्तिमत्व, चांगला मित्र आणि अडचणीला धावून येणारा मित्र, त्याचं नाव आहे जयसिंगराव गायकवाड. आणि आमच्या कॉलेजमध्ये आमची परिस्थिती अत्यंत हालाकीची, म्हणजे कसं बसे घरातून 175 रुपये महिन्याला यायचे, महिन्याला 175, आणि त्याच्यातून आम्ही आमचं शिक्षण करायचं. जयसिंगराव गायकवाडांनी आमच्या कॉलेजची फीस भरणे, आम्हाला लागणारे रंग घेऊन देणे, आम्हाला पेपर घेऊन देणे, आम्हाला ऑइल पेंट घेऊन देणे, हे सगळे कामं आम्हाला जयसिंगराव गायकवाड आमच्यासाठी करायचे मित्रांनो. आम्हाला कामं देणे, कारण मी नोकरी करून माझं शिक्षण पूर्ण केलंय संभाजीनगर. आणि मित्रांनो, <clears throat> हे सांगायचं कहाणी तुम्हाला अशी आहे की गोपीनाथरावांचे अनेक किस्से जयसिंगराव आम्हाला असं सहज सांगायचे की गोपीनाथरावांचं त्यांच्या प्रेम प्रकरण काय, त्यांच्या पत्नीचं प्रेम प्रकरण म्हणजे महाजनांचे ते मेवणे प्रमोद महाजन, प्रमोद महाजनांची बहीण गोपीनाथरावांना त्यांच्या दोघांचं प्रेमविवाह, आंतरजातीय विवाह. पण अगदी त्या काळात उदार अंतःकरणाने प्रमोद महाजनांनी आपल्या मित्राच्या प्रेमाला संमती दिली आणि त्यांचा विवाह लावून दिलेला आहे. मित्रांनो, ही फार जुनी कहाणी आहे, पण <clears throat> सांगायचा मतलब हा आहे की वाल्मिक कराड हा विषयावर आपण आता आलेलो आहे की वाल्मिक कराड हा गोपीनाथराव मुंडेंचा घरगडी, घरातला नोकर.
या घरगड्याची संपत्ती काय ऐकून तुम्हाला चक्कर येईल मित्रांनो. एक लक्षात ठेवा, युट्यूब हे तुम्हाला फक्त काही गोष्टी समजून सांगण्यासाठी असतं. असं तुम्ही काल जर एबीपी माझाला भाऊ तोरसेकरची जर मुलाखत तुम्ही पाहिली असेल तर अवश्य पहा. भाऊ तोरसेकर आमचे गुरु युट्यूब क्षेत्रातले, त्यांनी सांगितले की युट्यूब हे बातम्या देण्याचं आता जरी काही लोक करत असेल तरी युट्यूबचं एकच काम आहे की ज्या काही न्यूज बातम्या येतात त्या बातम्या सर्वसाधारण लोकांना, सर्व सामान्यांना अगदी सोप्या भाषेमध्ये त्याचं आकलन करणे, उलगडून सांगणे, ते खरं युट्यूबवाल्यांचं काम की त्यांच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि ती बातमी जर थोडीशी क्लिष्ट वाटत असते, आपण ज्या टीव्हीत पाहत असतो ती थोडी क्लिष्ट वाटते की समजत नाही, पण ती बातमी सहज ह्या लोकांना, आपल्या नागरिकांना, दर्शकांना समजून सांगण्याचं काम युट्यूबचं आहे. म्हणून युट्यूबला आता आजकाल फार महत्व आलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून तुमच्या आशीर्वादानं आपल्या एकेका एपिसोडला 1-1 लाख दर्शक मिळत आहेत, 1-1 लाख. म्हणून तुमची मी लाख लाख आभारी आहे. लवकरच आपण आता 21,000 सबस्क्रायबरला जातो. 6 महिन्याचं बाळ आहे आपलं आणि हे सगळं तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद आहे मित्रांनो. माझा विषय नाही भरकटू देत, मी विषय तोच बोलतोय तुम्हाला की वाल्मिक कराड गरगडी आणि त्याची संपत्ती काय. मला तोंडी पाठ करायची होती पण मित्रांनो संपत्तीच एवढी आहे म्हणून तुम्हाला वाचून दाखवण्याची संपत्ती काय आहे. जगातील पहिला हा समाजसेवक असेल मित्रांनो. खरं तर याला जेवढं काही एखादं महत्वाचं पारितोषिक द्यायचं ते अवश्य सरकारनं द्यावं, त्याचा सन्मान करावा, त्याला काय काय सुविधा देतो. आता काल अंजली दमानिया म्हणाले की तो सरकारचा जावाई आहे, जावायापेक्षाही वर त्याचा सन्मान जर काही करता आला तर अवश्य करावा, आमचं काही दुमत नाही. तर या घरगड्याची संपत्ती काय मित्रांनो थोडंसं समजून घ्या. हा जगातला पहिला समाजसेवक आहे ज्याकडे, नीट ऐका, थोडं व्यवस्थित ऐका, जगातला पहिला समाजसेवक आहे ज्याच्याकडे आहेत 2 बायका. <laughs> तुम्ही म्हणता दोन बायका काय, आमच्या सुरेश काल सांगितलं, अरे काय माझ्यात हिंमत नाही कसं म्हणतो, दोन दोन सांभाळतो, दोघीला तीन तीन आहेत, हे विनोद झाला. पण मित्रांनो 2 बायका, 300 हायवा, म्हणजे एका हायवामध्ये 4 ते 5 ब्रास माल बसतो, असे हायवा, अशा 300 हायवा आहेत, 400 एकर जमीन आहे, 4 कला केंद्र आहेत जामखेडला, 4, पुण्यात 12 शॉप आहेत, 9 फ्लॅट आहेत, आणि एक तर अख्खा फ्लोअर आहे, 4 वाईन शॉप आहेत, 100 कोटींच्या आलिशान गाड्या आहेत, शेकडो बियर बार आहेत, क्रश, रेती माफिया, राख माफिया, 15 अपहरणाचे गुन्हे आहेत, खंडणीचे गुन्हे आहेत, चोरीचे गुन्हे आहेत, हत्याचे गुन्हे आहेत, दंगलीचे गुन्हे आहेत, अवैध शस्त्र बाळगण्याचे गुन्हे आहेत. जवळपास सुरेश धसांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की 2000 कोटी रुपयाची रोख संपत्ती या वाल्मिक कराड नावाच्या घरगड्याकडे. 2000 कोटी. <laughs> मित्रांनो, आमचे अनिल देशमुख साहेब माजी गृहमंत्री महाराष्ट्राचे 100 कोटीची वसुलीमध्ये आत गेले. त्यांना न्याय दिला बरं का, आणि पुन्हा निर्दोष सोडलं. हा न्याय अजून काय पाहिजे सरकारला? दररोज नवीन नवीन कहाण्या मार्केटला यायला लागल्या, दररोज नवीन नवीन खुराक या चॅनलवाल्याला मिळत आहेत, दररोज नवीन नवीन खुराक युट्यूब वाल्याला मिळत आहेत आणि लोकांचं मनोरंजन झालंय. आजकाल लहान लहान लेकरं सुद्धा घरात म्हणायला लागले. आता माझी 3 वर्षाची मुलगी म्हणते, ते आकाचं लावा की आकाच. <laughs> बघा, 3 वर्षाची मुलगी काय म्हणते, माझी नात आका, एवढा आका, आका बोलता है. तसं हे आका आमच्या सुरेश धसांच्या आवाजात मी तुम्हाला ऐकवलं. ये सब हम करते है, हम जेल नहीं जाएंगे, हमारा कुछ संबंध नहीं है, असा हा आका. मग आकाचा आका आणि ह्या धाकट्या आकाचा बेटा, तो एक छोटा आका. आता तर काय बघायचे, 3-3 आका मिळायला लागले. किती महाराष्ट्राचं भाग्य आहे आपलं मित्रांनो, एवढी चांगली चांगली माणसं या महाराष्ट्राला पाहायला मिळत आहेत, एवढे थोर समाजसेवक आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनेक सांस्कृतिक उपक्रम ते राबवतात. खरं तर वाल्मिक कराडांना मॅनेजमेंट गुरु म्हणतात म्हणे परळीमध्ये, बीडमध्ये मॅनेजमेंट गुरु. हो, आणि एखादा सांस्कृतिक महोत्सव जर भरवायचा असेल तर 10 लाख खर्च करून 5 कोटीचं बिल उचलणारा हा व्यवसाय आहे म्हणे सांस्कृतिक महोत्सव. काल सुरेश धसांनी धाराशिवच्या सभेमध्ये सांगितलं की 5 कोटी रुपये खर्च दाखवला सरकारचा आणि खर्च झालाय 10-20 लाख रुपये, त्याच्यात तो महोत्सव झालेला आहे. आणि 5-5 कोटी रुपये मिळवून देणारा असा कोणता व्यवसाय आहे? अशी आता यापेक्षा सरकारला काय पाहिजे? किती किती म्हणून हे सर म्हणजे जनतेला सहन तरी किती करायचा हा प्रश्न आहे.
खंडणीचं प्रकरण तर चालूच आहे, पण त्याला अजूनही मोकामध्ये घेतलेलं नाही. संतोष देशमुखची हत्या आहे, त्याला अजून 302 मध्ये आलेलं नाही. मग अजित पवारांच्या आणि फडणवीसांच्या मनामध्ये काय वाल्मिक कराडला निर्दोष सिद्ध करून पारितोषिक द्यायचं आहे का? महाराष्ट्रापुढे काय आदर्श ठेवायचा? यापेक्षा अजून कोणते पुरावे पाहिजेत? तर काल मला अंजली दमानिया ह्या फ्रस्ट्रेशन मध्ये दिसल्या, नैराश्य, की कसं होणार या महाराष्ट्राचं, महाराष्ट्राच कोणत्या दिशेला जातोय आणि याला काय झालेलं आहे मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांकडे पाशवी बहुमत आहे, लक्षात ठेवा, प्रखर बहुमत आहे. या बहुमताच्या जीवावर अजित पवार नाही वाटतं, देवेंद्र फडणवीसांना वाटतं की आमच्या सरकारचं कुणीही काही वाकडं करू शकत नाही, ही भावना झालेली आहे. पण या सरकारला हे समजत नाही की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये कितपत विधानसभेवर बहुमत मिळेल आज याची शाश्वती नाही. कारण याला एकमेव कारण परळीचं हे gang of Parli, gang of Wasseypur. काल पंकजाताईंनी सांगितले की सुरेश धस बीडची बदनामी करतायत. पंकजाताई, एवढ्या उशिरा तुम्हाला जाग आली, महिना झाला त्याच्या, अजून कृष्णा आंधळे सापडत नाही. मुख्यमंत्री तुमचा एकदा तुम्ही मुख्यमंत्र्यांना सांगा, आज जर या ठिकाणी गोपीनाथराव असले असते फरफटत आणलं असतं त्या कृष्णा आंधळेला, फरफटत. वाल्मिक कराड 22 दिवस तुमच्या नाकावर टिचून या महाराष्ट्रामध्ये राहिलाय, त्याला सुद्धा गोपीनाथराव फरफटत आणलं असतं. बाळासाहेब ठाकरे तर तिथंच त्याचे हात कलम करा म्हणून आदेश दिले असते, लक्षात ठेवा मित्रांनो. कारण हे अशा लोकांचा वारसा या महाराष्ट्राच्या राजकारणात. आणि आज एक महिना उलटूनही जर कृष्णा आंधळे नावाचा हा एक त्याच्यातला गुन्हेगार सापडत नाहीये, महाराष्ट्राच्या राजकारणाची ही शोकांतिका आहे की एक गुन्हेगार अजूनही आपल्याला सापडत नाहीये. किती म्हणून प्रकरण सांगायचे? पंढरपूरच्या 140 जणांनी प्रत्येकी 8 लाख रुपये प्रमाणे 11 कोटी रुपयाचे पोते भरून नोटा मुंबईला कोणत्या अतिथीगृहावर नेऊन दिल्या याचं काल जाहीर दूरदर्शनमध्ये सांगितलेले, टीव्ही मध्ये सांगितले. आणि हा हा आरोप कुणावर आहे? छोटा का वाल्मिक कराड का लाडला बेटा.
त्याच्यावर आरोप आहे. त्यांनी सांगितलं म्हणे की धनंजय मुंडे कृषी मंत्री आहेत आणि मी तुमच्या फायली मंजूर करून देतो, तुम्हाला 30-35 लाख रुपये अनुदान या ऊस तोडणीसाठी जे असतं मशीन, त्या मशीनसाठी मिळतंय, त्यातले 8-8 लाख तुम्हाला आम्हाला द्यावे लागतील. 140 लोकांनी 8-8 लाख रुपये गोळा केले. हे लोक म्हणले आम्ही तुम्हाला फोन पे न देऊ. नाही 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 नाही, छोटा आका म्हणला नाही नाही, फोन पे नाही, आम्हाला कॅश पाहिजे. मग सगळ्यांनी ते पैसे जमा केले, पोत्यामध्ये भरले, पोते शिवले आणि त्यांच्या गाडीमध्ये टाकले आणि ते पोते घेऊन मुंबईला गेले आणि तिथल्या अतिथीगृहावर ते दिले. हे सगळं कितपत कायद्यात बसतं हे मला माहित नाही मित्रांनो, पण हे त्यांच्या तोंडातले कालचे वाक्य जे पंढरपूरमधल्या काही शेतकऱ्यांनी, काही उद्योजकांनी आपले मत मांडलेले आहेत. आणि मग त्यांनी त्यांना 11 कोटी रुपये दिले म्हणे. 11 कोटी दिल्यानंतर मग त्यांनी तगादा सुरू केला. काय झालं आमच्या त्या ऊसतोड मशीनचं, काय झालं ऊसतोड मशीनचं, काय झालं? त्यांनी सांगितलं होतंय होतंय करत दिवस मारून न्यायले. मग शेवट त्यांनी ओळखलं की आता मिळू शकत नाही. मग त्यांनी सांगितलं की असं करा, आम्हाला आमचे 8-8 लाख रुपये परत करा. त्यांना सांगितलं की सगळेच्या सगळे तुम्ही बीडला या. मग तो बीडला गेले. बीडला गेल्यानंतर, परळीला गेल्यानंतर परळीमध्ये यांना धमकावण्यात आलं म्हणे आणि तिथून ते भीतीपोटी कोणती केस दाखल न करता, बरं केस दाखल करायला गेलं तर केस दाखल करून घेतली नाही असा त्यांचा आरोप आहे. भीतीपोटी हे लोक पुन्हा वापस आपल्या पंढरपूरला आले आणि ती कहाणी काल उजेडात आलेली मित्र. हे काय चाललेलं आहे? जेवढी अजून ह्यापेक्षा अजून काय काय कायच बाकी राहिले मित्रांनो. किती भयानक प्रकार आहे हा एक एक. हे त्यांच्या मुलाचे कारनामे. छोटा आका, तीन आका आहेत, बडा आका, ओरिजिनल आका, छोटा. छोटा आकाचा अजून एक कारनामा आहे. कोणता आहे? एका बँक मॅनेजरला त्याच्याकडून जबरदस्तीनं त्याचा प्लॉट, 2 गाड्या, सोनं हे सगळं घेतलं. त्यांनी तक्रार द्यायला गेली तर तक्रार बीडच्या परळीच्या लोकांनी घेतली नाही, तर त्यांनी शेवटी सोलापूरमध्ये जाऊन त्यांच्यावर केस दाखल केली आणि हे प्रकरण सोलापूरच्या न्यायालयात गेलेलं आहे मित्रांनो. बँक मॅनेजरला मारहाण म्हणजे एक लक्षात ठेवा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, असं हे शुद्ध बीज वाल्मिक कराड आणि तुमच्या पोटी असे रसाळ फळे जन्माला आले. आणि शेवट कसं आहे, जैसी करणी वैसी भरणी, जे तुम्ही करताल जे पेरताल तेच उगवणार आहे मित्रांनो. वाल्मिक कराड, तुम्ही जे पेरलंय शेवटी तुमची मुलं पण त्याच धर्तीवर चाललेत. कारण या सगळ्यांच्या पाठीशी आम्हाला एकच वाटतंय की राजकारणाचा आशीर्वाद असल्याशिवाय एवढं धाडस या महाराष्ट्रातला कोणताही सामान्य एखादा घरगडी करू शकत नाही मित्रांनो. यापेक्षा अजून महाराष्ट्राच्या जनतेला काय ऐकायला मिळणार आहे? दररोज अजून तर भरपूर आहे म्हणे. काल सुरेश धसांनी सांगितलं की दररोज एक प्रकरण मी बाहेर काढणार आहे. आज सुरेश धसांचा TRP एवढा वाढलेला आहे, त्यांनी TRP मध्ये आज अमिताभ बच्चनला सुद्धा मागे टाकलेलं आहे. आज सुरेश धसांचं भाषण लागलं की लहान लहान लेकरं सुद्धा टीव्ही समोर हलत नाहीयेत, कारण एवढं कॉमेडी युक्त, गाणे युक्त, एवढं सुंदर भाषण सुरेश धस करतायत. आणि एक महाराष्ट्राची करमणूक तर होते, पण एक एक कहाणी ऐकल्यानंतर या महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नागरिकांची झोप उडती मित्रांनो, की हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांना यातना होतात, की हे काय पाहतोय आम्ही महाराष्ट्रामध्ये, की एका माणसाकडे जर एका घरगड्याकडे एवढी संपत्ती तर मंत्र्याकडे किती संपत्ती असेल? सामान्य प्रश्न आहे हा मित्रांनो, कॉमन प्रश्न आहे हा, याचे विशेष काहीच नाही. एवढा भ्रष्टाचार, एवढी गुंडगिरी, एवढा दहशतवाद, म्हणजे सामान्यांनी जगायचंच नाही का या जगामध्ये? हा विचार आता सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये यायला लागलेला आहे. हे तुम्हाला मी का सांगतोय मित्रांनो, तर यामुळे सांगायचं मतलब आहे की यापेक्षा अजून सरकारला मकोका लावायला काय पाहिजे? सुरेश धस हे देवेंद्र फडणवीसांचे कार्यकर्ते, म्हणजे ते त्यांना मानतात. सुरेश धस म्हणतात की आमचा देव देवेंद्र फडणवीस, ठीक आहे, हरकत नाही. देवेंद्र फडणवीसांच्या ग्रीन सिग्नल शिवाय सुरेश धस हे बोलू शकत नाहीत असा आमचा दावा. कारण मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो मित्रांनो. प्राजक्ता माळीवर सहज बोलता बोलता आमचे सुरेश धस सरकले, त्या पण येतात म्हणे विभूती काय बरंच काय बोलले. तो विषय आता त्यांच्या दृष्टीने संपलेला आहे आणि प्राजक्ता माळीच्या विषय बाजूने तो विषय संपलेला आहे, त्यामुळे तो उघडण्यात काही मजा नाहीये. पण एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतोय की प्राजक्ता माळीवर आरोप केले सुरेश धसांनी, बरोबर आहे. प्राजक्ता माळी यांना संताप आला, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि अश्रू ढाळले. आता कोणी काही टीका करतं, कोणी काही, कोणी म्हणतं त्या अभिनेत्रीच आहेत, कोणी काही म्हणतात, तो विषय बाजूला आहे. पण त्यांनी अश्रू ढाळले, ठीक आहे, अश्रू ढाळले, अश्रू ढाळले, सगळे अश्रू या महाराष्ट्रानं हातावर झेलले. अरे अरे अरे, प्राजक्ता ताईंना बोलायला नको होतं. प्राजक्ता ताईंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, प्राजक्ता ताईंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि एक तासाच्या आत आमदार सुरेश धसांनी माफी मागितली प्राजक्ता ताईंची. देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिले चंद्रकांत पाटलांना की तुम्ही धसांना सांगा की ताबडतोब त्यांची खरं असो खोटं असो काही असो माफी मागून मोकळे व्हा आणि याच्यातून सुटका करा. तर त्यांनी ताबडतोब चंद्रकांत पाटलांनी सुरेश धसांना फोन केला की तुम्ही सुरेश धस तुम्ही ताबडतोब माफी मागा आणि आता यापुढे प्राजक्ता ताईंना कुठल्या हिरोईन वगैरे काही बोलू नका. कोणी ऐकलं? मी तुम्हाला का सांगतो याच्या मागचं कारण हे मित्रांनो की ते कुणाचं ऐकतात? देवेंद्र फडणवीसांचं ऐकतात, बरोबर आहे. फडणवीसांचे आदेश त्यांनी मानले. ताबडतोब एक तासाच्याच दूरदर्शनची पत्र प्रेस कॉन्फरन्सने सांगितलं की मी प्राजक्ता ताईंची जाहीर माफी मागतो, त्या माफी मागण्यात मला कोणताही कमीपणा नाही, जर त्यांना दुःख झालं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. माफी मागून मोकळे झाले. लगेच अर्ध्या तासात प्राजक्ता ताईंची पुन्हा प्रेस कॉन्फरन्स झाली की मी त्यांना उदार अंतःकरणानं माझ्या सुरेश भाऊ धसांना माफ केलेला आहे. हे झालं राजकारण. याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, मी जे तुम्हाला का सांगतोय की <clears throat> जर हे असे आरोप, जर बीडची बदनामी, जर मुंडे परिवाराची बदनामी, जर धनंजय मुंडेंना वाचवायचं असलं असतं, जर धनंजय मुंडेंना पाठीशी टाकायचं असतं, जर वाल्मिक कराडाला सही सलामत सोडायचं असलं असतं तर देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिले असते सुरेश धसांना. सुरेश धस एक दिवसात भेटतायत फडणवीस साहेबांना की तुम्ही आता हे असं बोलायचं बंद करा, सरकारची प्रतिमा मलिन व्हायला लागली. एक मिनिटात सुरेश धस थांबले असते आणि हे सांगून मोकळे झाले की मी जे मागं बोललो ते विसरून जा. जसं संजय राऊतांनी शंका व्यक्त केली सुरेश धसांच्या बाबतीत की सुरेश धसांना वरून चिमटा बसला की ते शांत होतात, तर सुरेश धसांना वरून चिमटा बसत नाही याचं मागे एकमेव कारण सरकारला हे पाहिजेच आहे का? का सरकारला धनंजय मुंडे सुद्धा जड झालेत का? अजित पवारांची डोकेदुखी वाढलेली आहे का? का एकदाचा राजीनामा घेऊन मोकळा व्हायचा ते विचार करतायत का? फाईल मजबूत करतायत का? का अमित शहा हे प्रकरण गेल्यामुळे आता कुठेतरी सरकार कोंडी सापडलंय का? स्वतः पंतप्रधान आणि अमित शहाने यामध्ये लक्ष घालण्याची तयारी सुरू केलेली आहे अशी चर्चा आहे. कारण हा प्रकरण वरच्यावर गंभीर होत चाललेला आहे मित्रांनो. आज दिल्लीच्या प्रत्येक वृत्तपत्रामध्ये हेडिंग यायला लागले संतोष देशमुखचा आणि वाल्मिक कराड हा महाराष्ट्रातच नाही तर देशातल्या, मग ते तामिळनाडू, गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटक, जेवढे काही राज्य आहेत सगळ्या राज्यांच्या वर्तमानपत्राच्या हेडिंगवर दोनच नाव आहेत, संतोष देशमुख, वाल्मिक कराड, आका आणि सुरेश धस. तरी सरकारचे डोळे उघडत नाहीत. पण एक आमचा अंदाज असा आहे की या पाठीशी नक्कीच सुरेश धसांच्या मागे शक्ती आहे, सुरेश धसांचा बोलिता धनी कोणतरी दुसरे आहेत आणि हे त्यांना साध्य करायचं आहे. त्या पट्टीत ते विषय आलं, एकदा आरोप सिद्ध व्हायच्या पट्ट्यात आलं की धनंजय मुंडेंना अजित पवार आदेश देऊ शकतात की धनुभाऊ तुम्ही आता व्हा मोकळे, होऊ शकतं. आणि धनंजय मुंडेंची रात्रंदिवस धडपडतीच आहे. छगन भुजबळांना भेट, प्रफुल्ल पटेलांना भेट, दिल्लीत अमित शहाना भेट, या सगळ्या भेटीच्या माध्यमातून ते आपले स्थान पक्के करू इच्छित आहेत. पण पक्क होईल का नाही याची गॅरंटी नाही. मित्रांनो, हे सर्व प्रकरण मला जेवढे उलगडता येते तेवढे उलगडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, उद्यासाठी काही थोडं ठेवूया ना. नमस्कार.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.